मुलांनो, आपण एक अंकापासून दहा अंकी संख्याचं वाचन कसं करायचं हे आपण पाहणार आहोत. तर पहा, याच्यामध्ये आपल्याला त्या संख्येच्या अंकाचं स्थान माहीत असेल तर संख्या वाचणं अतिशय सोपं जात असतं. म्हणून आजच्या तासिकेमध्ये आपण संख्या वाचन आणि त्या संख्या अक्षरात कशा लिहायच्या हे आपण पाहणार आहोत. तर पहा मुलांनो, आपण पहिलीला एक अंकी संख्या वाचन शिकलेलो आहे, दोन अंकी पण वाचन शिकलेलो आहोत. गणिताची जर पहिली पायरी असेल तर ते संख्याज्ञान, संख्याज्ञान होणं आपल्याला अतिशय गरजेचं असतं. एक अंकी संख्येचं वाचन करता येणं गरजेचं असतं, दोन अंकी आणि अशा प्रकारे दहा अंकी संख्या वाचन करता येणं गरजेचं असतं. मग संख्या वाचता येतात तुम्हाला, पण एकच संख्या जर दोन तीन पद्धतीने कशी वाचायची ते आज आपण या ठिकाणी पाहू. बघा, आता ही दहा संख्या आहे, दहा. तर दहा या संख्येला आपण दोन पद्धतीने वाचू शकतो. दहाचं जर स्थान आपण ठरवले तर एकक स्थानी शून्य, दशक स्थानी एक. मग ह्याला आपण कसं वाचणार? दहाला एक दशक, एक पद्धत झाली एक दशक, आणि दुसरी आहे दहा एकक, दहा एकक. आपण एककला सुट्टे सुद्धा म्हणू शकतो, दहा सुट्टे. अशा प्रकारे दहा ही संख्या वाचण्याची आपण पद्धती पाहिलेली आहे. यानंतर शंभर ही संख्या कशी वाचायची पहा. शंभर, शंभर वाचत असताना सुद्धा तसंच करायचं पहा, एकक, दशक आणि शतक. आता शंभर संख्या एकदा आपण एका पद्धतीने वाचली तशीच लिहिली अक्षरामध्ये शंभर. दुसरी पद्धत पहा, एकशे, शतक आहे एक म्हणून त्याला एकशे. तिसऱ्या पद्धतीने वाचायचं झालं तर दशक किती आहेत, इकडं दशकच्या इकडचे दशक म्हणजे किती दशक, दहा दशक, दहा दशक. आणि एकक म्हटल्यानंतर शंभर एकक किंवा शंभर सुटे. अशा प्रकारे पहा, शंभर ही संख्या आपण चार पद्धतीने अक्षरात लिहू शकतो किंवा चार पद्धतीने त्याचं वाचन करू शकतो. आता तशाच पद्धतीने आपण एक हजार ही संख्या कशी वाचायची बघू आपण. एकक, दशक, शतक आणि हजार. ही एक हजार ही संख्या आता हजारलाच आपण का हजारलाच आपण दुसऱ्या पद्धतीने आपण त्याला दुसरं नाव आहे, हजारला सहस्त्र हे दुसरं नाव आहे. बघा आता ह्याला कसं वाचणार आपण, एक हजार, एक हजार, आणि जसं वाचतो तसंच आपण त्याला अक्षरात लिहितो एक हजार. आता दुसऱ्या पद्धतीने आणखी पहा, दशक शतकचा जर विचार केला तर किती येईल, दहा शतक, दहा शतक. आणि दशक म्हटल्यानंतर शंभर दशक, म्हणजे बघा एक हजार ही संख्या किती पद्धतीने लिहायची आपण पाहू, शंभर दशक आणि एकक एक हजार एकक. एकक म्हटल्यानंतर एककच्या इकडचे सगळे एकक म्हणजे एक हजार एकक.
आणि ह्या हजारच्या ऐवजी आपण ह्याला सहस्त्र असं सुद्धा नाव आहे पहा, सहस्त्र. मग त्याला आपण एक सहस्त्र असं सुद्धा वाचू शकतो. दुसरी पद्धत जर घेतली तर एक सहस्त्र, दोन नाव आहेत हजार म्हणजे म्हणजे पहा एक हजार ही संख्या आपण किती पद्धतीने वाचलेली आहे, पाच पद्धतीने वाचलेली आहे. एक हजार पुन्हा दहा शतक, शंभर दशक, एक हजार एकक आणि एक सहस्त्र. अशा प्रकारे एक हजार ही संख्या आपण एवढ्या पद्धतीने वाचली, शंभर ही चार पद्धतीने वाचली, एक हजार ही संख्या पाच पद्धतीने वाचलेली आहे. अशाच प्रकारे आपण संख्या वाचन करत असताना एककच्या इकडचे सगळे एकक, दशक किती दशक म्हणल्यानंतर पूर्ण इकडचे दशक घ्यायचे, शतक किती आहेत म्हणल्यानंतर शतकच्या इकडचे सगळे शतक घ्यायचे. अशा प्रकारे संख्या आपण वाचू शकतो. चला ही संख्या कशी वाचायची आपण मगाशीच्या पद्धतीने पाहू. आपण एकक दशक शतक हजार हे स्थान लिहून घ्यायचे वर, एकक दशक शतक हजार आणि दस हजार अशा प्रकारचे हे स्थान वर लिहून घ्यायचे आणि नंतर आपण वाचायला सुरुवात करायची. मग आपण काय वाचणार याला बघा, हजार आणि दस हजार यांचा एक गट असतो म्हणजे किती झाले दहा, दहा हजार, दहा हजार अशा प्रकारे एकदा वाचला आपण. किंवा एक दस हजार, एक दस हजार किंवा हजार म्हटल्यानंतर इथं आपण ऑब्लिक करून सहस्त्र हे सुद्धा नाव वापरू शकतो, सहस्त्र. आता आणखीन पुढची पद्धत, आता शतक म्हटल्यानंतर किती येणार मग शंभर शतक, शतक, एक हजार दशक, एक हजार दशक आणि एकक किती झाले दहा हजार एकक, दहा हजार एकक. अशा प्रकारे बघा आपण काय केलं, किती पद्धतीने ही संख्या आपण अक्षरामध्ये लिहू शकतो हे पाहिलेलं आहे. अशाच पद्धतीने कुठल्याही संख्या जर तुम्हाला दिली तर ती तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने वाचता आली पाहिजे. एक दुसरं उदाहरण आपण घेऊ. बघा समजा मी घेतलं एक हजार पाचशे, तर या संख्येचं वाचन कसं करायचं, तर ह्याच्या वेळेस पण तसंच करायचं, वर एकक, दशक, शतक आणि हजार अशा प्रकारे हे वर स्थान मांडून घ्यायचे. इंग्लिशमधून जर घ्यायचं असेल तर युनिट, टेन्स, हंड्रेड आणि थाउजंड अशा प्रकारचे स्थान वर लिहायचे आणि त्याचं वाचन करायचं. आता बघा किती येणार, हजार घेतल्यानंतर आपण हजार घ्यायचे आणि राहिलेले पुढचे तसेच लिहायचे, म्हणजे येणार एक हजार पाचशे, एक हजार पाचशे. हे झाली एक पद्धत. आता पुढं शतकच्या शतक घ्यायचे इकडं, म्हणजे किती झालं? पंधरा शतक, किंवा आपण त्याला पंधराशे सुद्धा म्हणतो. पंधराशे म्हणजे शतकच्या इकडे आहे ना, शतकच्या इकडचे शतकच्या इकडचे घ्यायचे पूर्ण शतक म्हणल्यानंतर पंधराशे. आणि दुसरी पद्धत आणि येणार पंधरा शतक. म्हणजे बघा पंधराशे ही संख्या आपण किती पद्धतीने वाचू शकतो ते लिहिलं एक हजार पाचशे, पंधराशे, पंधरा शतक. आणखी दशक जर घेतला आपण तर दशक म्हटल्यानंतर किती दशक येणार? एकशे पन्नास दशक, एकशे पन्नास दशक. आणि एकक किती तर एक हजार पाचशे एकक. म्हणजे एक संख्या घेतली तर आपण आपल्याला ती वेगवेगळ्या पद्धतीमध्ये वाचता आली पाहिजे, वेगवेगळ्या पद्धतीमध्ये लिहिता आली पाहिजे. आता आपण दोन चार उदाहरणं पाहिले, आता आणखीन दुसऱ्या पद्धतीनं काही वाचण्याची वेगळी पद्धत आहे आपण पाहू. आता समजा एक हजार पाचशेलाच आणखीन दुसरी एक पद्धत आहे बघा, दीड हजार म्हणतो आपण त्याला, दीड हजार, दीड हजार. बघा मुलांनो, एक हा दीड हजार, पावणे दोन हजार, सव्वा हजार हे म्हणल्यानंतर तुम्हाला काय होतं, थोडासा गोंधळ होतो, त्याच्यासाठी नीट लक्षात घ्यायचं. दीड हजार म्हणजे कसं, एक हजार अधिक पुढचे अर्धा हजार, अर्धा हजार म्हणजे पाचशे, हजारचे अर्धे म्हणजे पाचशे, असे झाले ते दीड हजार. हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि एक हजार प्लस दोनशे पन्नास म्हणजे सव्वा एक हजार, म्हणजे एक हजार आणि हा पुढचा पाव हजार, हे काय आहेत, पाव हजार आहेत. आणि पुढचे इथले किती होते, अर्धे हजार. म्हणून आपण काय करू, एक हजार आणि अर्धे हजार म्हणजे दीड हजार, आणि एक हजार आणि पाव हजार, पाव हजार म्हणजे सव्वा एक हजार. आता एक हजार आणि सातशे पन्नास म्हटल्यानंतर पावणे दोन हजार, एक हजार आणि हजारचा हा पाऊण भाग आहे, म्हणून आपण त्याला काय म्हणू, पावणे दोन हजार, म्हणजे पावणे दोन हजार. बघा काय करतात मुलं पा, एक हजार सातशे पन्नास असं वेगळ्या पद्धतीने वाचा म्हणलं किंवा लिहायला सांगितलं पावणे दोन हजार, पावणे दोन हजार लिहायला सांगितले की दोन हजार सातशे पन्नास लिहितात. मग त्याच्यामुळे थोडं लक्षात ठेवायचं, पावणे दोन हजार म्हणजे एक हजार आणि दोन हजारला पाव भाग कमी त्याचा हजारचा, म्हणून आपण त्याला पावणे दोन हजार असं वाचतो.